रिलायन्स नागोठणे कंपनीत तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना कायम नोकरी द्या, अन्यथा सात ऑक्टोबरपासून आझाद मैदानावर आमरण उपोषण. मुंबई रिलायन्स नागोठणे कंपनीकडून सातत्याने प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्र धारकांच्या प्रश्नावर टाळाटाळ सुरू असून शासनाच्या आदेशांकडे कंपनीचे अधिकारी जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहेत. त्यामुळे या अन्यायग्रस्त तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना कायमस्वरूपी नोकरी मिळावी या मागणीसाठी महाराष्ट्र राज्य वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनने आक्रमक पवित्रा घेतला आहे. येत्या सात ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आझाद मैदान, मुंबई येथे ॲड. प्रकाश उर्फ बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली बेमुदत आमरण उपोषण सुरू करण्यात येणार आहे. चोवीस जून दोन हजार पंचवीस रोजी मंत्रालयात झालेल्या निर्णायक बैठकीत मुख्य सचिव, महाराष्ट्र शासन यांच्या अध्यक्षतेखाली जिल्हाधिकारी रायगड, प्रशासन अधिकारी, रिलायन्स कंपनी अधिकारी आणि प्रकल्पग्रस्तांच्या सामाजिक संस्थांचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यानंतर दोन जुलै दोन हजार पंचवीस रोजीच्या इतिवृत्तात स्पष्ट नमूद करण्यात आले होते की तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्त प्राधान्य प्रमाणपत्रधारकांची सात दिवसांत पडताळणी करून त्यांना दोन महिन्यांत कायमस्वरूपी नोकरीत समाविष्ट करावे. परंतु दोन महिन्यांपेक्षा अधिक काळ उलटूनही रिलायन्स नागोठणे कंपनीने या आदेशाची अंमलबजावणी केलेली नाही. शासनाच्या इतिवृत्तात कंत्राटी पद्धती असा कुठलाही उल्लेख नसतानाही कंपनीकडून केवळ टाळाटाळ व आडमुठा कारभार सुरू आहे. दरम्यान कंपनीत हजारो कायमस्वरूपी कामगार निवृत्त झाले असतानाही प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्याऐवजी मुद्दाम विलंब लावला जात असल्याचा आरोप युनियनने केला आहे. युनियनचे सरचिटणीस सुरेश गणपत मोहिते यांनी सांगितले की जर शासनाने त्वरित कारवाई करून रिलायन्स नागोठणे कंपनीला तीनशे चोवीस प्रकल्पग्रस्तांना नोकरी देण्यास भाग पाडले नाही तर सात ऑक्टोबरपासून आझाद मैदानावर हजारो प्रकल्पग्रस्तांच्या उपस्थितीत बेमुदत आमरण उपोषण सुरू केले जाईल. न्याय मिळेपर्यंत संघर्ष सुरूच राहील. या प्रश्नावर तातडीने निर्णय घेऊन प्रकल्पग्रस्तांच्या हक्काचा न्याय मिळवून द्यावा, अशी मागणी युनियनने मुख्यमंत्री, मुख्य सचिव, उद्योग विभाग तसेच जिल्हाधिकारी रायगड यांच्याकडे केली आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर करा.